पाटील आज सहा दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग करून उपोषणाला बसले. आम्ही समाजाचे दायित्व म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून आमचं कर्तव्य आहे की हदगाव तालुक्यातील सकल मराठा समाजातर्फे आम्ही आज रास्ता रोको केले आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो किंवा इशारा देतो की आमच्या जरांगे पाटलाच्या आणि आमच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य करून ओबीसीतून आम्हाला आरक्षण सगळे सोयरे कायदा लागू करावा.
एक मराठा.